आपण जर फोन पे, पेटीएम, गुगल पे, UPI जर वापरत असाल तर यासाठी UPIकडून व्यवहारावर नवे निर्बंध लागू झालेले आहेत. 1 ऑगस्टपासून डिजिटल शिस्त लागू झालेली आहे. जलद, सुरक्षित UPIसाठी NPCIकडून हा बदल जाहीर झालेला आहे. सर्व्हर वरील जो ताण होता तो कमी यामुळे होणार आहे. पण तुम्हाला जर सांगायला गेलं तर नव्याने लागू करण्यात आलेल्या या बदलाचा कोणत्याही सामान्य पेमेंट सेवावर, जसे की पैसे ट्रान्सफर करणे, मर्चंट पेमेंट यावर कोणताही परिणाम यावर होणार नाही. जे बदल झालेले तर ते असे आहेत. पेमेंट स्टेटस पाहण्यासाठी मर्यादा आली. ऑटोपेचे नवे वेळापत्रक जाहीर झाले. लिंक केलेल्या खात्याची जी आपल्याला माहिती होती ती बघायची असेल तर ते आता 25 वेळाच पाहता येईल. प्रत्येक यशस्वी जे काही पेमेंट केलेले आहे तुम्ही, त्याची बॅलेन्स चेक करायचं आहे तर त्यासाठी एक काही मर्यादा आहेत. प्रत्येक यशस्वी पेमेंटनंतर ग्राहकाला बॅलन्सची माहिती SMS किंवा ॲप नोटिफिकेशनद्वारे मिळेल. त्यामुळे पुन्हा पुन्हा बॅलेन्स तपासण्याची गरज भासणार नाही. बॅलेन्स चेक करण्यावरही मर्यादा आहेत. एका UPI ॲपमधून दिवसाला जास्तीत जास्त 50 वेळा बॅलन्स तपासता येईल. सकाळी 10 ते दुपारी 1 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9:30 या दरम्यान बॅलन्स चेक करण्यावर मर्यादा असेल. आता ऑटोपेचे नवे वेळापत्रक म्हणजेच नेटफ्लिक्स, SIP, Amazon या प्राईमसारख्या ऑटो पेमेंटची रक्कम सकाळी 10 वाजल्यापासून दुपारी 1 ते 5 आणि रात्री 9:30 नंतर वजा केली जाईल. लिंक केलेल्या खात्याची माहिती, मोबाईल क्रमांकाशी जोडलेल्या बँक खात्याची माहिती दिवसाला फक्त 25 वेळा पाहता येईल. ही माहिती फक्त ग्राहकाने स्वतः बँक निवडून परवानगी दिल्यास दिसेल. प्रत्येक इतर महत्त्वाचे बदल पुन्हा असे आहेत की नंबर 1, प्रत्येक बँकेने वर्षातून एकदा आपली प्रणाली, सिस्टीम ऑडिट करणं बंधनकारक असेल. यासंबंधी पहिला अहवाल 31 ऑगस्ट 2000पर्यंत सादर करावे लागेल. वापरकर्त्याला 30 दिवसात फक्त 10 वेळा पेमेंट रिव्हर्सल म्हणजे पैसे परत मिळवण्यासाठी चार्ज बॅक विनंती करता येईल. नव्याने लागू करण्यात आलेल्या बदलाचा सामान्य पेमेंटवर कोणताही परिणाम होणार नाही. 1 ऑगस्टपासून काही हे बदल आहेत. गुगल पे, फोन पे, पेटीएमसह सर्व UPI ॲप्सवर हे लागू होतील. National Payments Corporation of India अर्थात NPCIने बदल जाहीर केलेले असून त्यामुळे UPI प्रणाली अधिक जलद, सुरक्षित होईल आणि सर्व्हरवरील ताण कमी होण्यास मदत होईल.